सुटल्या. सेमी दोनचा निकाल, सेमी फायनल दोनचा निकाल. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी मानकेश्वर प्रसन्न वारुंजी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावर बसलेल्या चालकाचा.
मला असं वाटलं की ह्याची मुलाखत घेणं गरजेचं आहे. पण आज ब्राह्मण समाजातला आहे आमचा मित्र, तरी देशी गाय असायची आणि ते देशी आपण आता त्यांच्याकडनं जाणून घेऊया. म्हणजे इतकं कष्ट करत असते की प्रत्येकाला वाटत असतं की आपली गाडी बसली पाहिजे, आपली गाडीनं गट पास केला.
बैल त्यांची नावं देत नाही ते.
होय
तुम्ही तुमचा बैल पळतो त्या पीडचा बैल घाला बरोबर बघा बरोबर, मग गाडी राहते का बघा. पुढला बैल घाला त्याच्यावर गाडी थोडीफार बांधून, मग त्याला पैसे द्यायला लागतील, तुमची गाडी तिथे राहतील.
बरोबर. विषय असाच वेगळा आहे की सध्या महाराष्ट्रात चाललेला आपल्या जबरदस्त विषय म्हणजे बैलगाडा शर्यतीचा. तर बैलगाडा शर्यतीचा नाद आम्हाला पण आहे, पण प्रत्येकाला तिथं जाऊन बघणं काही शक्य होत नाही. त्यामुळे आम्ही आपल्या मोबाईलच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघत असतोय. परंतु एक असंच मी इतक्या मुलाखती बघितल्या तर एक असा युवक आहे ज्याच्या रक्तात नाद म्हणजे काय, डेली व्लॉगचा चॅनल असून मी म्हटलं त्याची एक मुलाखत किंवा त्याचा इतिहास कसा आहे काय एक जाणून घेऊया म्हणून मी आज रेठरे बुद्रुकमध्ये आलोय. तर असा युवक आहे तर तो आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग. तर मित्रांनो, हेच ते पिंटू ड्रायव्हर रेठरेकर, बऱ्याच जणांना परिचित असतील नसतील, पण यांना नाद म्हणजे अक्षरशः मी बारका असल्यापासून बघतोय तेव्हापासून ह्यांचा नाद मी बघत आलोय. म्हणून एक वाटलं की आपल्या चॅनल मार्फत यांची एक मुलाखत घ्यावी. तर चला बघूया यांची दावण बघूया आज. जरा पुढे या सागर, म्हणजे आवाज येतो त्याची. तर नाद लागण्याचं कारण म्हणजे मित्रांनो ही त्यांची देशी गाय आहे, बघू शकताय. कारण देशी गायपासूनच हा नंदी आपला तयार होत असतो. तर ही त्यांची घरची देशी गाय आहे. तर या बघून तर हे काय नाव आहे याचं?
नाव चंद्र,
इथं उभं राहा, इकडे जरा मोठ्यानं बोल.
चंद्र नाव आहे, चंद्र.
याचं नाव चंदर आहे. कधीपासून आपलाच आहे का आपण?
तो आपलाच आहे बैल. आता हे ऊस वाढायला आणलेला आहे.
होय, ह्यो ऊसासाठी म्हणजे हे करताय काय?
हम्म. ही दोन ऊसाची आहे तो मित्राची बैल आहे त्याला.
आहे काय मित्राचे आहे काय? बरं. चला बघूया. आणि आणि बघा इकडे एक यांचा बैल आहे,
आपला शर्यतीचा
ह्यो शर्यतीचा बैल आहे यांचा. तर हे जे ओळख नाव किंवा स्वतःचा एक आपला का स्वतःच आहे.
स्वतःचा.
तर हा एक बैल आहे बघा त्यांचा. तर दाखव बैल, दाखवा चार बाजू तिकडं. ओके, हो की बैला पाहिजे व्हिडिओ मध्ये आलं तर चालतंय. सारी इकडे जरा बैला सारखी इकडे.
तर मित्रांनो, रक्तातच नाद म्हणण्याचा विषय काय आहे, आज जे ते प्रत्येक ठिकाणी बघत असतो नाद नाद नाद, तर ह्यो नाद काय म्हणूनच या व्हिडिओ केलाय आपण आणि करणार आहे आणि जाणून घेणार आहे. तर विषय काय माहिती का, लहानपण असल्यापासून हा योग जो आहे तो ब्राह्मण समाजातला आहे आमचा मित्र. तर ब्राह्मणच्या ब्राह्मण समाजाला शेती भरपूर आहे आणि त्यांच्या आजोबा पंजापासून त्यांच्या घरी देशी गाय असायची आणि ते देशी गायपासून जी खोंड होणार आहे ती, त्यामुळे तो बारक्यापणापासून तेही करत होता. मग त्याचा प्रवास आणि ह्यो तिथनं पुढे त्या गायचं रक्षण करत, थोडक्यात गोरक्षकच म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर त्या गायींचं रक्षण करत करत त्याच्यापासून होणारे नंदी आणि त्यातून लागलेला हा नाद, चला आपण आता त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर मित्रांनो, मगाच्यापासून बोललो आपण ते हेच पिंटू ड्रायव्हर रेठरेकर, तर यांच्याकडून जाणून घेऊया की ह्या क्षेत्रात म्हणजे कसं काय असं येणं किंवा तुम्ही म्हणजे ब्राह्मण समाजातला आहे तरी पण ह्यो नाद कसा काय लागला किंवा लहानपणापासून कसं तुम्ही ह्याच्यात हे झाला
माझे लय वर्ष झालं लागलाय.
मोठ्या
आपले जनावर होती माग,
तिकडं बघून बोला.
जनावर गाया बी असल्यामुळे ते नाद लागला. कोणतं बारकी तयार आपल्या घरात झाल्यामुळे ते नाद आपला आपणच केला. म्हणजे विकत विकत आणू असं काय नाही.
म्हणजे तुमच्या आज्या पंजापासून लहानपणापासूनच का
पहिल्यापासून आपल्या जनावराचा नाद आहे. गाया मसर असतील, पण मसर मी पाळत नाही आता. गायांचा जर्सी गाया, खिलार गाया, खिलार गायचा आपल्याला नाद आहे.
म्हणजे घरच्या गायची खोंड?
त्यामुळे गाय बारक्या पिल्लू होतं तेव्हापासून आणलेली ती आता चार येतं जायची.
हो. मग आतापर्यंत कुठल्या मैदानावर काय नंबर वगैरे असं केलाय का?
त्यामुळे आता कोण जात
म्हणजे तुम्ही ड्रायव्हर म्हणून जास्त परिचित आहे, कारण तुम्हाला असं मी बऱ्याच
मैदान ह्या वर्षीची आहे की ह्या सीझनला तरी आता अजून नाही लगेच. मागल्या सीझनला एक दहा पंधरा गुलाल झाले ती, म्हणजे बाहेरल्या गाड्या आपल्या एक दोन घरच्या गाड्या.
नंबर झाले आपला असा घरच्या बैलाने किंवा काही असं केलाय का नंबर एखादा?
त्याचं मागल्या वर्षी एक तीन चार चार गुलाल झाले ती आदतमध्ये. आता दुसऱ्यामध्ये अजून काही नाही झाले.
हेच हेच तीन चार गुलाल झाले.
हां, मागल्या वर्षी एक चार गुलाल सलग झाले ती दोन तीन दोन तीन मैदान धरून चांगल्या चांगल्या मोठ्या मैदानात आणि झाले ते.
मोठी गाडी अशी कुणाची मारल्या का? म्हणजे मोठी गाडीला असं कुठल्या फाईट दिल्या का तुम्ही तुमच्या गाडीनं तुम्ही मारत असताना असं?
फाईट दिल्या अंबारापूरमध्ये, फाईट दिल्या मोठ्या गाडी चांगल्या.
होय, अमरापूरच्या मैदानात.
त्या शारदा पाटलाचा लक्ष म्हणून होता, ते आमचा नानाचा बैल एक होता, संभा नानाचा.
हा हा
तो बैल आणि तळबीडचं एक वासरू, त्या गाडीला चांगली फाईट दिली.
हा
म्हणजे ह्यो बैल तसा वासराच्या पाया मापालाच होता बैल, त्या बैलाने त्याची इतकी फाईट दिली, मागणं गाडी कव्हर केली.
हो.
त्या गाडीला एक चांगली फाईट दिली. म्हणजे ती बी गाडी चांगली पळणार होती ना, आपली त्या बापाची नव्हती पळणार, तरी सुद्धा थोडीच थोडं दिली.
आणि तुमचं एक वेगळं पण असं म्हणजे आम्ही बघितले, तुम्ही गाडी ज्या वेळेला म्हणते का नाही सुरुवातीच्या नंबर मध्ये येते त्यावेळेला तुम्ही उभा राहता. मी एक दोन तीन व्हिडिओ मध्ये मित्रांनो बघितलं, यांची खासियत म्हणजे काय, सगळे ड्रायव्हर गाड्या मारते वगैरे, परंतु गाडी मारणं ही काय आपल्या हातात ब्रेक वगैरे काय तसली सिस्टीमच नसत्या. पण सगळ्यात पुढं गाडी आपली ही लक्ष असणं, लक्षात असणं किंवा सोलावर गेल्यावर आपलीच गाडी लागल्या म्हणून उभा राहणं, ह्यो कसला तुम्हाला आत्मविश्वास आहे की इतकी ऊर्जा म्हणजे कुठनं
उभा राहणं म्हणजे कसं असतंय, पहिल्यांदा गाडी आपली जर फायनल राहिली की आपण ड्रायव्हर की करतोय, गट पास जेव्हा ड्रायव्हर की आपण करतो तेव्हा आपल्याला काय वाटतं, याला गट पास झाला तरी आपल्याला चक्कर झाला. काय मैदानात गट पास व्हायचा, काय मैदानात शिमेला दोन नंबर चार नंबर उतरायचे. आणि एकदा रेठरे मैदानात असं झाला, आमच्या समाधानाचा एक बैल होता आणि तिथला एक बैल होता शंभू म्हणून रेठरे, ती गाडी दुसरा बैल आम्ही ओपनमध्ये आणली. तिथं मागं पोरं बी नव्हती, कोण नव्हती, आमचा आम्ही दोघं चौघ गेलो. तर आमच्या ध्यानीमध्ये नाही शिमी एवढ्या अंतराने नेलं, चांगलं शंभर दीडशे फुटानं गाडीने शिमे काढला, दोनशे फूट मागच उभा राहिलो, दीडशे फूट माग.
काढला.
आता पहिलंच फायनल.
पण उभा राहणं म्हणजे तसं नाही की उभा राहणं म्हणजे त्या एवढ्या गतीच्या गाडीत उभा राहणं म्हणजे ही धाडच म्हणजे त्या पुढं आहे त्याच्यामुळे वाढतं का कशामुळे नक्की?
हा गाडी पुढं आहे त्याच्यामुळे बी बैल शारे बघून त्याला उभं राहायला लागतं. भानगड कशी असते, पहिल्यांदा आपल्याला कोणाला झाला की आपली होरी असते, मी उभा कावा राहत नाही. फक्त त्या एक गाडीत ह्या खोंडाचा एक आपल्या घरच्या गाडीचा गुलाल झाला होता, श्रींबेचा मथुर आणि ती मुंड्या, तिथे एकदा उभा राहिलं तर उभा मी कवा लई राहायला आता लागत नाही.
म्हणजे
उभा राहणं तसं चुकीचंच आहे, फक्त आपला स्वतःचा बैल असला की आपल्याला पहिला तिथं काय झालं, बैल तो आपलाच होता, फक्त पहिला गुलाल आपण जेव्हा गाडी आणतो तेव्हापासून आपल्याला पहिला गुलाल आणि ओपनच्या मैदानात.
आत्मविश्वास आणि गुलाल होता म्हणजे ती एक ऊर्जा तयार झाली की आपण पुढं गाडी आपली आपण उभा राहावं.
हा हा मग तिथं ते तेवढं ते माझं ते भानच राहिलं नाही, तेवढं पहिला गुलाल म्हणजे ते भावनेच्या ह्याच्यात.
पण म्हणजे हा म्हणजे भान राहणं म्हणजे हीच की म्हणजे प्रेक्षकांना काय सांगायचं की ती एक भान राहत नाही.
हा आणि दुसरं म्हणजे दुसरा सीमी ह्याचा एक पहिल्याच मैदानात, पहिल्याच मैदानात तिथं तिथं सुद्धा गाडी अंतरान लागली चांगली, दोन टाके तीन टाके अंतरान सीमेला गाडी लागली तेवढंच. पुन्हा ह्याचं चार बाकीचं गुलाल झालं, पण तेव्हा का उभा राहिलं नाही. आता पहिलाच गुलाल म्हणल्यावर तेवढं व्हायचं वाटतं, दुसरं काय नाही. उभा तसा मी राहतच नाही का.
आणि मग आता ह्यांचं नियोजन कसं असतंय आता ह्यांचं आता उद्या पण जाणार आहे ना तुम्ही?
उद्या आपला बैल नाही, दुसरी बैल त्या बुवाची ती बैल आहे ती, त्यांचं नियोजन आहे.
हो. मग आता हे आपल्याला जर बैल न्यायचं म्हणलं तर सकाळपासून म्हणजे त्यांचं कसं नियोजन असतंय?
सकाळी त्याला नियोजन लवकर करावं लागतं, सकाळी लवकर नियोजन करायला लागते.
सर सर नियोजन म्हणजे उठल्यापासून म्हणजे कसं त्यांचं काय
रात्री रातभर आपलं वैरण टाकून झोपवायचा, सकाळी चार वाजता पाठी टाकायची, आठ नऊच्या पुढे काय वैरण पुन्हा टाकायचं नाही.
नाही
सकाळी सात सात साडेसात वाजता धुया जाऊन पाण्यानं गरम पाण्यानं धुवून तो टेम्पो बिम्पो पोरं येते, ती नियोजन सगळं लावलेलं असते आपलं.
पोर म्हणजे आपले महेश
मग ड्रायव्हर आहे ती मी आहे, पुन्हा ते संग्राम माने सागर मध्ये पोरं आपली सगळी असते तिथली.
होय आज म्हणजे बरेच सहकार्य आहेत तुमचे सगळे असते
हो
म्हणजे
पोरं सगळं नियोजन जिथले तिथं बसायला लागतं, त्याशिवाय जुळत नाही, जुळणी लागत नाही. नुसतं पाळून दारात बांधून काय मेळ लागत नाही.
नाही त्याचं सगळं नियोजन झालं पाहिजे.
तर बघा मित्रांनो, म्हणजे
काही वेळ आपण बी पोरांनी वेळ द्यायला लागतो, पोरं बी आपल्यासाठी वेळ देते, त्यामुळे ते हा
कारण ह्या वेळ देणं ह्याच्यासाठी महत्वाचं आहे, कारण हे जर टायमिंग ठरलेलं असते त्या वेळेत हे करणं पण गरजेचं. आणि आताची पोरं नाद करते ती, बैल आणते ती, ह्याच्याबद्दल काय सांगशील की त्यांनी आणल्यानंतर बाबा कशा पद्धतीने ह्यात उतरलं पाहिजे थोडक्यात, की बाबा आपण बैल आणलाय नुसतं
बैल आणते ती, पण त्यात कसं आहे माहिती का, स्वतःला काय तर थोडंफार कळायला पाहिजे.
म्हणजे स्वतःला माहिती असली पाहिजे.
आता मी बी ड्रायव्हर करतोय, मला लय जर माणसं म्हणते अरे असं अरे तसं, पण ते कसं आहे आपण जर दुसऱ्याच्या हातात कासर दिलं तर ते काय आपल्या मनाजोगं होत नाही. माणसं काय करते आयत्या टायमाला गोळ खर्च करायचं असते. ड्रायव्हरकी करायचं लक्षण म्हणजे काय झालं, आपल्या बैलासाठी आपण थोडक्यात चालू केली. जसं जसं चांगली गाडी आणायला लागलो तशी बाहेरल्या बी चार चौघ गाडी आणायला सांगायला लागले.
म्हणजे आतापर्यंत दुसरी कोणाची चांगली गाडी किंवा नाव आहे अशी गाडी कोणाची मारल्या का?
चांगले पोहले ते.
म्हणजे असं बाबा त्यांचं नाव आहे त्या बैलांचं, अशी कोणाची,
नाववाली बैल आपल्यापाशी येत नाही, ते आपण नाव तयार करायला लागते, सहजासहजी येत नाहीत नाववाली बैल.
म्हणजे आपण स्वतः जर त्या पद्धतीने गाडी मारणार तर ते आपलं
ज्या अड्ड्यात गट निघतो ड्रायव्हरला त्याच अड्ड्यात दुसऱ्या गाड्या मागं लागते, माझी आणि तुझी आणि.
बरोबर
ज्या अड्ड्यात तीन आणि चार नंबर ड्रायव्हर होता त्याला कोणी विचारत नाही बघ. आता गाडी त्याला लागत नाही म्हणजे असा विषय राहतो. त्यात बैल बी लागते ती पळणार.
बरोबर आहे. म्हणजे आपण ज्या पद्धतीने जातोय त्या पद्धतीने जर पुढं
हो बाहेरल्या गाड्या जेव्हापासून हातोय त्या आमच्या नानांचा बैल, संभा नानाचा बैल तुम्हाला मग रेटरे आणला दोन नंबर आम्ही केला ते तेव्हा ती गाडी कोणाला राहिल्यापासून बाहेरल्या गाड्या हाणाय म्हणजे चालू व्हायला लागल्या.
हा
म्हणजे माणसाने वाटत
पण अशी मोठी गाडी कोण लावली का हा नाही असं म्हणतोय, म्हणजे की बाबा चांगली बैल आहे की चांगली गाडी कुणा कोणाची आणल्या तरी की बाबा पळणारी गाडी आहे त्या गाडीत, म्हणजे असं एखादं नाव सांगा की नाही नाही राहू द्या, नाही तर ना राहू द्या, पण एखादी तुम्हाला असं की बाबा ना आता चांगले रेस
मोठी हाणली ते चांगली. हो चांगल्या चांगली आता तशा गाड्या लय हाणली त्या, एखादी राहती एखादी नाही. आता मोठी सांगाय चांगल्या आता आपल्या भागातली जेवढी बैल आहे तेवढी सगळी हाणली ती. कसं असते पायऱ्यावर असते, ड्रायव्हर बिवर राहते, आणि त्यात आपण बी लय वेळ देत नाही त्या गोष्टीला. कसं आपलं बघूनच ते करतो.
हो.
तसं रोज गाड्या आणायला म्हणजे रोज मैदान आहे, त्यामुळे आपण
आणि तुम्हाला जर आता समजा एखाद्या
आपल्या भागातली बैल सगळी हाणली ती. म्हणजे आता डेपुटी सैतान असेल तुमचा, ह्यो बुवांची बैल, हा हा सैतान म्हणा, पुन्हा ही आपल्या लाला साळुंकेची बैल त्याचा मसूर, कृष्ण बुवांची ती वासरं एक दोन तीन असते ती बैल असते ती.
किल्ले मच्छिंद्रगडच्या डेपोटीचा सैतान, अजून लाला साळुंके किल्ले मच्छिंद्रगड,
मागला सीझन त्या वासरांना चांगला गाजवला, वासरू चांगलं ऐकले ती. पुन्हा हो त्यांची गाडी दोन तीन वेळा फायनल राहिली.
त्यांच्या पण गाड्या मारल्या म्हणजे तुम्ही असताना, तुम्ही मारल्यानंतर म्हणजे बऱ्याच गाड्या
हो पुन्हा बाहेरल्या पुन्हा पहिलवानाचा पाखऱ्या एकदा पळवला आता ओढून आनंदराव पहिलवान लावताना
कुठल्या पैलवानचा रेठरे जे आनंदा पैलवान आहे त्यांचा सुद्धा पाखऱ्या सुद्धा म्हणजे
हा एकदा पळवला होता, गाडी चांगली पळाली. ते चांगली चांगली बैल येते, पण आपण तिथवर पोहोचत नाही. वेळ आपण कसं करतो आपलं बघून म्हणलं की मापातच आपण ते हा
म्हणजे हे जॉबला पण आहेत रेठरे कारखान्यात, शेती आहे आणि यांचं रेठरे बुद्रुकमध्ये म्हणजे घर पण आहे, परंतु हा नाद आणि शेती बघायला रोज रेठरे बुद्रुक येत नाही, दीड किलोमीटरच्या अंतरावर रोज येणं जाणं होत नाही. त्या बैलांचा वगैरे नाद असल्यामुळे ती तिथंच आपलं स्थायिक आहे, तिथे वस्तीवरच असते ती, आणि गावातलं घर त्यांनी त्यांचं आहे ती माझी भाड्यानं दिले.
होय
तर मला सांगा आता एखादी मोठी गाडी जर तुम्हाला हाणायला जर असं सांगितली तर तुम्ही मारणार का?
हा
म्हणजे थोडक्यात म्हणजे तुम्ही ती गाडीत बसणार का?
मारणार बसणार
तर कुणाची गाडी तुम्हाला आवडेल की मला जर आवडती नाही तसं नाही की आता ज्या महाराष्ट्रात ज्या गाड्या आहेत त्या चांगल्या चांगल्या टॉपच्या एक चार गाड्या धरून चाला, मथुरच्या असू दे, बकासुरच्या असू दे, आपल्या महिबेच्या असू दे, किंवा असे बरीच म्हणजे मला पण एवढी माहिती नाही पहिलं, पण एवढी मोठ्या टॉपच्या गाड्या आहेत, तर त्यात जर तुम्हाला वाटलं की मला ह्या गाडीत बसायचं एकदा,
आवडते म्हणाय ना आपल्या आपल्याला वाटून काय करायचं, त्या मालकाने पटलं पाहिजे नाही, त्यांचे ड्रायव्हर फिक्स असते त्यामुळे त्यांचा काही विषय नसतो.
नाही नाही फिक्स ड्रायव्हर असू दे की पण माराय मिळाली भविष्यात कधी एखाद्या वेळी तुम्हाला कुणाची म्हणजे कुणाच्या गाडीत बसणार यातल्या?
भविष्यात मिळालं तर मारणार, कुणाची पण भविष्यात मिळालं तर मारणार मोठे नाही म्हणाय नाही का मोठ्याला तर कवाच नाही म्हणाय नाही.
आणि तू म्हणजे मग बरं आता हे म्हणते की आपल्याला बसायला चान्स मिळेल का नाही त्यांच्यात काय माहित नाही, पण मग या दुसरा एक विषय मला सांगा, बैल कुठला आवडतो सगळ्यात आता टॉपला जी बैल आहे त्यातला एक आवड सांगा,
एक बैल सगळी तशी टॉपला आहे, तसं काय
तरी कुठली कुठली नावं सांगा त्यांची की बाबा ही बैल मला मनापासून आवडतो. जसं की आपण एखाद्याचं नाव घेतो म्हणजे आता थोडक्यात कसं माणसाचा
बैल सगळीच चांगली आहे ती, पण नावानिशी बैल जरा आपल्याला आवडतो म्हणजे मागणी त्या सुंदर.
मांगडे तात्यांचा सुंदर,
आता माझी जेवढी खोंड झाली त्याचं सुंदरच मी नाव ठेवतो आणि ते बैल पण ते त्या मापात आहे.
होय मांगडे तात्यांचा सुंदर म्हणजे यांचा आवडता बैल आहे,
हा बाकीचे बैल मग बकासुर असेल, बकासुर तुमचा आहे, मथुर आहे, आणखी बाकीची पिस्टन आहे, बाकी सगळी बैल सगळी म्हणजे आहे तीच, फक्त जास्त बैलावर त्या नजर म्हणले की त्या मागणी तात्या. का तर बैल तो कसा आहे वयमान सुद्धा बैल पळतो ज्यादा, बैल पहिल्यापासून तो आवडतो आपल्याला.
म्हणजे जास्त करून. तर मित्रांनो बघा त्यांनी बऱ्यापैकी माहिती दिली आपल्याला आणि त्यांची मुलाखत घेण्याचं काय माहिती आहे का की ब्राह्मण समाजातला असून शेती बघत कामधंदा करत हा नाद करतायत आणि त्यांच्या घरी महत्वाचं देशी गायचं संगोपन अजून त्यांचं चालू आहे. तर किती गाय म्हणजे आता ही पहिलीच गाय आहे का ह्याच्या मागे दोन गाया होत्या आपल्या, किंवा
ही गाय पहिली म्हणजे बारकं कालवाड आणलं त्याच्यावर त्या गायला जवळ सात आठ दहा दहा बारा वर्ष झाली, बारा तेरा.
म्हणजे हिला वासरं किती आपल्याला दिली नंदीने?
दोन कालवाड दिली आणि दोन खोंड दिली.
होय. मग आता एखादा आपल्याला आता हिचं एखादं वासरू आहे का
बारका एक पिल्लू ती गाय
याबरोबर बघूया. ही पण आता जी आपण ती गाय बघितली यांची, तर त्या गाईचं घरचंच वासरू आहे. तर वासरू दाखवा असं जरा असं इकडून इकडं हम्म बघा कट करा. मला सांगा म्हणजे घरच्या तुमच्या गायला वासरू होत होती त्यातून नाद म्हणजे थोडक्यात लागला, पण गाडी असं चालवायला कधी शिकला किंवा कुणी शिकवलं का तुम्हाला? तिकडं
चालवायला आधी नव्हतं शिकलो मी, फक्त झालं काय आपलंच वासरू एक दोन मैदानात नेलं.
म्हणजे घरचं वासरू त्यावेळेला कोण
हा तालमीला फेर फेर देतोच मैदानात असते एक दोन ड्रायव्हर बसले जरा काय तर आपल्याला म्हणजे बरोबर वा- म्हणजे हीच वाटलं नाही यायला आपण नाही असं वाटलं. कसं आपल्या वासराचं आपल्याला गणित माहीत असतं, पेरायला किती पळते ना अड्ड्यात पुढल्या ड्रायव्हरला म्हणायचं असं नाव असं कर, तसं नाव असं कर, त्यांच्या डोक्याने ते हाणणार, आपण सांगितलं ते राहिले तिसरे. त्यामुळे ते आपण आपणच म्हणलं आता हाणलेलं परवडणार आहे.
बरोबर आहे.
म्हणजे कसं होणार आहे, त्याच्यावर येऊन नाद नाही. दुसऱ्या जेव्हा ह्याला ड्रायव्हरला बोलू, त्याला सोडायला बोलू, असं करून जमत नाही. त्यामुळे ते आपलं आपण हाणायला
मग कुठ मग आता कुठल्या ड्रायव्हरकडून तुम्हाला म्हणजे शक्यतो करून तुम्ही असं कुठल्या ड्रायव्हरवर लक्ष देता का, असं तो कशा पद्धतीने गाडी मारतोय किंवा त्यांची गाडी मारण्याची पद्धत?
लक्ष म्हणजे कसं आहे, आधी ते आमच्यातलं सुभाष आप्पा म्हणून आहे, ती बी पहिले गाड्या पळवत होतं.
पहिलं म्हणजे सुभाष म्हणजे आम्ही छोटू छोटू होतो त्या काळात गाड्या त्यांचा भारत बैल म्हणून पळत होता.
हा, त्यांच्या बैला संग आम्ही जायचो मागणं काय ती आहे ती, पुन्हा बाकीच्या काय ठराविक ड्रायव्हर असते ते आमच्या भागातले पण आहे ते. ते आता कसं आहे, त्यांनी पहिल्यांदा वाय शिकवली, पुन्हा बाहेर बाहेर पुढे पुढे बाहेर चार चौक आणि अनुभव म्हणते असं न असं. पण आपण बी काय करतो, दुसऱ्या गाड्याच्या लक्ष ठेवतो, कुठला ड्रायव्हर कसा आणतोय, कुठला कसा आणतोय.
बरोबर.
आणि त्यातनं बी बैल बी पळायला लागते, नुसतं लक्ष ठेवून बी तो ड्रायव्हर तोंडाला असा करतोय म्हणून आपण करून चालत नाही, त्यात बैलांना बी साथ द्यायला लागते आपल्याला.
तरी बैल पळायला पाहिजे, आपला आपला बैल पळायला पाहिजे.
हा
म्हणजे दुसरा ड्रायव्हरांची ती पद्धत आहे बघून तसं चालत नाही, आपला बैल पण थोडक्यात पळायला पाहिजे.
होय,
तर असा ड्रायव्हर असा कुठला तुम्हाला म्हणजे असा आवडतो कुठला ड्रायव्हर आता
ड्रायव्हर सगळी चांगली जायची, पण कसं प्रत्येक ड्रायव्हरची प्रत्येक म्हणजे टेक्निक जरा वेगळी आहे.
प्रत्येकाची? आणि बैल पण
ड्रायव्हर सगळी चांगलीच आहे, त्या ड्रायव्हर आता कुणाला नाव ठेवायचं बा, बैल जे ज्याला लागला की ड्रायव्हर उजेडात कुठला बी येतो, त्याचा काही विषय नाही.
म्हणजे येतोय, म्हणजे बैल लागणं पण तितकंच गरजेचं आहे.
बैल बी पाळणार पाहिजे, नुसतं ड्रायव्हरला पळवून तर काय करणार.
बरोबर आहे. तर मित्रांनो बघा म्हणजे
आज टॉपचा ड्रायव्हर चार नंबरच्या पाच नंबरच्या गाडीत बसवला, तो बसतच नाही, तुम्ही डोक्यातनं काढा. तो जर बसवला तर तुमची गाडी फायनल राहील, त्या ड्रायव्हरचं नाव होतच नसतं. आणि सात आणि पाच नंबरचा ड्रायव्हर टॉपच्या गाडीत तो सुद्धा बसत नसतो, त्याला लय लागतं करायला. आपण त्या ड्रायव्हरला त्या गाडीत बसून म्हणजे तोवर पोचायचं त्याचं नशीबी लागतं, त्या मागं बैल लागतो, मालकाचा विश्वास महत्वाचा ड्रायव्हरवर लागतो.
हा म्हणजे जो मालक जो बैल जो गाडीत बसवतो नाही त्याचा बी विश्वास तितकाच ड्रायव्हरवर असणं गरजेचं आहे की आपली म्हणूनच पळवतोय.
हा पाहिजे. हा, आपली म्हणून पळतो दोन शब्द त्याला सांगायचं, बाबा माझ्या बाबाला अशी नाही अशी खोड आहे, गाडी सुटतो तो ते त्यानं त्या कानात जायचं, सारा इथे गेलं असं कर, तिथे गेलं तसं कर, पण त्याला गाडी सुटल्यावर त्याला बी कळायला पाहिजे आपल्याला कुठला बैल काढायला.
हा हा म्हणजे मालकानं पण सांगणं गरजेचं आहे एखाद्या ड्रायव्हरला अचानक आपल्या बैलाचं काय आहे ती थोडक्यात त्याला माहिती ड्रायव्हरला असणं गरजेचं आहे की की त्यामुळं ड्रायव्हरला गाडी मारायला सोपं पडेल.
एक दोन गोष्टी सांगायच्या असं ना असं एक दोन शब्दात. हा हा
तर मला एक सांगा की आत्ताची पिढी जी प्रत्येक जण हा छंद म्हणजे मोबाईलवर बघून सुद्धा नाद लागू शकतो. मी कधी न जाणारा माणूस शर्यतीला वगैरे, पण मी सुद्धा मोबाईलवर बघत बसतोय. मोठे मोठे ज्या गाड्या असतात का नाही त्यात म्हणजे नाद लागतोय तो, की मला पण माहिती आहे. मग आता तसाच नाद लागून बऱ्याच युवकांना वगैरे असलं छोटं छोटं नंदी घेतली ती आणि ती नाद जोपासते ती, परंतु त्यांचं जर वासरू किंवा नंदी जर उजेडात आणायचा असला म्हणजे इतकं कष्ट करत असते की प्रत्येकाला वाटत असते की आपली गाडी बसली पाहिजे, आपली गाडीनं गट पास केला पाहिजे. गट पास केला नवीन युवकाच्या जरी नंदीनं तरी त्यांना इतकं म्हणजे प्रसन्न वाटतं की ना त्यांचा आनंद मावून त्यांनी काय केलं पाहिजे की कशी शिकवण घेतली पाहिजे. कारण तुम्ही इतके दिवस झाला आता ही करतायसा बघतायसा, ही काय नाद आहे, पण ह्यो नाद काही सुखाचा नाही. बैल पळाला तर आहे, मोठी बैल आज मोठ्या बैलाबरोबर घालायचं म्हणलं तर ते वायदीचा काहीतरी विषय येतो.
होय होय लागते म्हणजे यात तीन चार प्रकार आहेत बैल पळवणे.
तर ह्याच्याकडे तुम्ही कसं बघताय?
पहिली गोष्ट काय जण असते ती वासरं तयार करायची, पुढली बैल घालायला कुठं म्हणजे शाने बैल घालायची, वासरं दोन चार फेरं काढ गट काढला की बैल विकायची. त्यामुळे त्या बैलवाल्याचा काय फायदा होत नाही पुढल्या. आता वासरू तुमचं उजेडात तो आणत असतोय आणि तुम्ही इकडं चार दोन चार लाखाला चार पाच लाखाला विकत असताय, त्यामुळे त्यानं तीच करायला लागते, बाकीची वासरं शिकवत बसायला लागते. त्याचा काय फायदा, कामधंदा सोडायचा त्यानं वासरं शिकवायचं. त्यामुळे वायदी घेणारच माणसं घेते तीच, त्याचा काही विषय नाही. आणि दुसरं पुढले विषय म्हणजे वायदी न घेणारे माणसं, त्यात जो गुलासाठी पोहतो तो वायदी घेत नाही, जो आपला बैल पोहतो त्या टापरलाच बैल घालणार. म्हणजे पुढला बैल बी कसा आहे, पुढला बैल खालच्या बैलवाल्याला देताना त्याच्या बैलाला दोन उड्या कमी येत असते, बैलाला बैल जेव्हा घालतात तेव्हा दोन उड्या जादा बसते.
बरोबर बरोबर.
आता वायदी घेतली की तो बैल कमी जादा पळत असतोय देणारा बैला माणसाचा, ते म्हणणार थोडी गाडी बांधूया, याव करूया त्याव करूया, त्यामुळे त्याचा बैल दोन उड्या कमी पळत असतो.
म्हणजे वायदी सुद्धा घेतली पाहिजे त्याशिवाय त्याचं
कमी पाहणाऱ्या बैलाकडे घेतलीच पाहिजे. आता कोण जरी झालं तर आता आम्ही पण देतोय, म्हणजे कसं होतंय कमी पा मोकळा बैल पळणार नंतर काय करायचं,
बरोबर. म्हणजे बैल पळाला की जरा किंमत आली की विकून टाकते परत.
विकते ती वासरं. मग त्यामुळे तिचं त्यांचं बी चुकी नाही. मग बैल घालताना चार रुपये द्यायला पाहिजे, बैलवाला तर फुकट किती दिवस द्या,
बरोबर आहे. म्हणजे असं झालं नाही पाहिजे, म्हणजे असं झालं नाही पाहिजे.
पुन्हा तुमचा जरी असला तर रोज तुम्ही वासरू शिकवाय किती दिवस द्याल, असा विषय नाही.
हे एक धंदा टाईप थोडक्यात,
धंदा पण केला पाहिजे. मग धंदा केला तर मग वायदी देतोय म्हणून वरडायचं नाही आपण.
तसं नाही.
आपण दोन आणि चार पाच लाख घेत असतो तेव्हा बैलवाल्याकडे तुम्ही विचारत नाही का,
हा बरोबर. आणि वायदी देणारे मग जी जास्त वायदी कमी पडणार देते ती म्हणजे ती थोडक्यात त्यांनी
आपला कमी पळत असतोय किंवा आतनं पळत असतोय, त्यामुळे देणं गरजेचं नाही.
आणि त्या बैलाबरोबर गाडी मारली की लगेच विकाय काढून त्याला जादा किमतीने विकते.
विकाय मग त्या बैला दोन उड्या कमी पडते, त्या तुमचा बैल वाढायला लागतो त्याला.
होय की.
मग जेव्हा बिनवादीचा बैल घालता तेव्हा तेव्हा तुम्ही कान्याला कानी गाडी पळते, तेव्हा दोन उड्या जादाच पळणार. असा त्यातला वायदीचा प्रकार आहे. मग वायदी घेतली म्हणजे काय, जसं काय कोण जरी झालं तर आता वायदी भाडं आता तू भाडं तोडू बी आता काय सुखाच नाही रोज पळवायचं म्हणजे.
होय. तर आपला बैल सुद्धा आणायचा असला तर म्हणजे करायचं असलं तर ही पण
हा मग आज बकासुर वायदी घेतली म्हणजे जिथं जाईल तिथं गाडी तिची राहतेच, त्याला वायदी देते म्हणजे काय कच्ची देत नाही, ती जरी दिली ती वायदी काय बुडत नाही.
होय म्हणजे मोठ्या बैलाच्या बरोबर जरी दिली तरी तुमचा
हा मग नावं ठेवायचं काय काम आहे, माणसं बैल त्यांची नावं देत नाही ते.
होय
तुम्ही तुमचा बैल पळतो त्या पीडचा बैल घाला बरोबर बघा बरोबर, मग गाडी राहते का बघा.
पुढला बैल घाला त्याच्या गाडी थोडीफार बांधून, मग त्याला पैसे द्यायला लागतील, तुमची गाडी तिथे राहतील. आणि त्यात तुमच्यानं बी साथ दिली पाहिजे, नुसती वायदी देऊन तर काय करणार.
बरोबर बरोबर आहे. वायदी देऊन सुद्धा म्हणजे तुमचा पण बैल त्या कॅपॅसिटीचा पाहिजे,
तुमचा बी कमीत कमी तो जर सत्तर टक्के पळत असला तर तुमचा कमीत कमी साठ टक्के तर बैल पाहायला पाहिजे.
पळायला पाहिजे.
तुमचा पाहणार तीस टक्के, तो पाहणार सत्तर टक्के, मग त्यानं का वाढायचं?
नाही, बरोबर
असा विषय त्या वायदीचा. मग त्या बाबाला फुकट मग त्यानं सत्तर टक्क्याला सत्तर टक्क्याचा बैल घातला तरी तो कसा बी शिमी काढतो. राहिला एक दोन तीन नंबर फायनलला तर पात्र तो राहतो बैल. मग वायदी घेतली की तो तसा राहत नाही फायनलला, असा विषय. त्याचा बैल दोन उड्या कमी घालणार पुन्हा, आता तुमचा बैल वाढायला लागतो इकडं
बरोबर आहे. हा
माणसं <laughs> त्यासाठी ती वायदी कसा खर्च पाण्याला घ्यावंच लागते, त्यामुळे काय पर्याय नाही.
बरोबर आहे. आणि आज खर्च जर बघितला तर टेम्पो भाडं आलंय, त्याचा खर्च बघितला तर आवाढव्य न सांगण्याच्या पलीकडचा
अहो पावती आता एक पावती टाकून चालत नाही, दोन दोन पावती हजाराशिवाय नोंद नाही.
प्रत्येक ठिकाणी.
मग त्यामुळे खोंडवाल्याला बी खर्च आहे, बैलवाल्याला बी म्हणजे खर्च आहे, खर्चाशिवाय काय भानगड नाही.
म्हणजे नाद ह्यो नादच म्हणावं लागेल. मित्रांनो, आपण मागाच्या मी दोन तीन वेळा म्हटलं का नाही की नाद ह्यो रक्तातलाच म्हणण्या म्हणण्याचं कारण एक काय आहे माहिती आहे का? कारण ही जी नंदी असते ती देशी गायपासनं आपल्या गोमातापासूनच तयार होत असते. ती बरोबर ह्यांच्या दावणीला मी बघतोय, मला कळत असल्यापासून सुद्धा देशी गाय कायम ह्यांच्या दावणीला आहे. ह्याच्याबद्दल काय सांगशील तुम्ही की?
देशी गाय आपल्यापाशी पहिल्यापासून आहे. पहिले गाय होती ती गाय जरा वय झाल्यामुळे ती गाय मेली. पहिल्या गायची खोंड आपले बरे झाले, चार पाच तीन चार खोंड झाले, खोंडाची तयार करून विकायची. मग ती गाय मेल्यावर पुन्हा खोंड पुन्हा एक डोक्यात राहिलं, ती पहिली घेत असल्यामुळे ती खोंड डोक्यात राहिली सारखी म्हणजे नाद. पुन्हा खोंड एक विकत घ्यायला गेलो म्हणजे किमती ते मापान असते खोंड बघून म्हणजे पाहिजेच. ते खोंड घेताना पुन्हा काय दर कमी नसतो, आपण तिथे बी तसं म्हणल्यावर दर कमी नसतो.
बरोबर आहे,
पुन्हा म्हणलं याला गाय पाळलेली परवडते आपल्याला, म्हणजे कसं आहे वर्षात एक दोन आपलं आपल्याला जरी सांभाळून तयार करून विकलं तरी ते खोंडाला देणारी रक्कम आपली बसत नाही.
बरोबर आहे. आणि नाद पण आपला होतोय.
नाद होतोय आणि गाय आपल्या दावणीला असलेली चांगलंच आहे, गवताराला म्हणा बाकीच्या कुठल्या गोष्टीला, आणि गाय असलेली घरात चांगली आहे. उगाच काय
म्हणजे बघा मित्रांनो, म्हणजे गायचं पण रक्षण
गाय पाहिजे घरात, गाय असली की पाहिजे कसं आहे
करणं रक्षण करणं गाय पण असणं आपल्या दावणीला चांगलंच आहे.
तर त्या गाईला काय असा आहे जास्त खर्च नाही किंवा पन्नास हजार साठ हजार जाते, कोण फुकट देते कोण थोडं पैसे घेते, पण गाय आपली चांगली जाते गोष्टीची असलेली चांगली असते.
तर मित्रांनो आपल्याला चांगल्या पद्धतीनं तर मित्रांनो म्हणजे आपल्या दावणीला गाय सुद्धा असणं तितकंच गरजेचं आहे. आणि कारण गायपासूनच ही नंदी तयार होत असते ती प्रत्येकाच्या दावणीला महाराष्ट्रातल्या मोठमोठ्या जे बैल शौकीन आहेत किंवा ज्यांच्याकडे नंदी आहेत त्यांच्या दावणीला पण गाय असावी एखादी, असं बऱ्याच जणांच्या असतील सुद्धा म्हणजे, परंतु पाळणं गरजेचं आहे. कारण ह्या नंदीला सांभाळणे इतका पण तिला खर्च येत नाही म्हणते. आपली हिंदू धर्मांची गोमाता आहे, कारण म्हणून ती तितकंच तिचं संगोपन होणं पण गरजेचं आहे. हा एक संदेश आपल्याला यांच्यामुळं मिळाला. तर तुम्ही चांगली माहिती दिली आपल्या चॅनलला. आणि पिंटू.